महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये पावसाचे दमदार आगमन होणार आहे. तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काही भागामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो, काही भागामध्ये रिमझिम पाऊस होऊ शकतो. आज दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस ते पंचवीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत रिमझिम पावसाला सुरुवात या काही जिल्ह्यामध्ये होणार आहे. काही भागामध्ये जास्त पाऊस पडेल, काही भागामध्ये रिमझिम पाऊस दिसू शकतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर बातमी बघणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉन पण दाबू शकता. शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो बातमी अशी आहे की <clears throat> विदर्भामध्ये काही भागामध्ये रिमझिम पावसाला सुरुवात होणार आहे. काही जिल्ह्यामध्ये, काही गावामध्ये पावसाला रिमझिम सुरुवात होणार आहे. तर जिल्ह्याची नावे व गावाची नावे लक्षात ठेवा. अमरावती, भंडारा, गोंदिया, कवर्धा, नैनपूर, रायपूर या काही परिसरामध्ये, सांगली, साताराच्या परिसरामध्ये पण, खाली कोकणपट्टीकडे पण पावसामध्ये रिमझिम पावसाला सुरुवात होणार आहे. विदर्भाकडे अमरावती, अकोला, भंडारा, उमरखेड, नागपूरच्या परिसरामध्ये आणि चंद्रपूरच्या परिसरामध्ये, यवतमाळ, गोंदिया, भंडारा, बुलढाणाच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी रिमझिम पावसाची सुरुवात होणार आहे. काही भागामध्ये झाली झाली आहे. शेतकरी बंधूंनो, विद विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये रिमझिम पावसाला सुरुवात आपल्या आज दिनांक एकवीस जुलैपासून तर पंचवीस जुलै दरम्यान दिसेल आपल्याला. अनेक भागामध्ये रिमझिम पाऊस आपल्याला पाच तारखे पाच दिवस दिसेल. एकवीस ते पंचवीस तारखेच्या दरम्यान रिमझिम पावसाला सुरुवात होत आहे. काही भागामध्ये पण झाली पण आहे. शेतकरी बंधूंनो, कवर्धा, अमरावती, नागपूर, अचलपूर, यवतमाळच्या परिसरामध्ये, भंडाराच्या परिसरामध्ये रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे. तर शेतकरी बंधूंनो, या काही जिल्ह्यामध्ये खानदेशकडे पण रिमझिम पावसाला सुरुवात होणार आहे. काही काही भागामध्ये झाली पण आहे. मालेगाव, जळगाव, नंदुरबार, धुळेच्या परिसरामध्ये, खंडवाच्या परिसरामध्ये सर्वत्र खानदेश बघितलं तर पावसाला पावसामध्ये रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे. तर मराठवाड्याकडे बघितलं तर काही भागामध्ये रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे, काही भागामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. औरंगाबाद, नांदेड, परभणी, बीड, हिंगोलीच्या परिसरामध्ये रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे आणि काही भागामध्ये होणार पण, आणि काही भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ पण शकतो. बीड, उस्मानाबादच्या परिसरामध्ये पण रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे. तर शेतकरी बंधूंनो, मालेगाव, नाशिक, औरंगाबाद, अहमदनगरच्या परिसरामध्ये आज दरम्यान आपल्या दुपारनंतर रिमझिम पावसाला सुरुवात दिसेल आणि काही भागामध्ये जोरदार तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पण होऊ शकतो. तर शेतकरी बंधूंनो, दौंड, वाडा, इगतपुरी, कल्याण, डोंबिवली, वलसाडच्या परिसरामध्ये, मुंबई किनारपट्ट्यावर पासून तर खाली गोवा किनारपट्टीपर्यंत अनेक भागामध्ये रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे. काही भागामध्ये कोकणपट्टीकडे पण पावसामध्ये वाढ होत आहे. शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो बातमी अशी आहे की सविस्तर खोपोली, खेड, पुणे, डोंबिवली, दौंड, अहमदनगर, जामखेड, करमाळा या परिसरामध्ये पावसामध्ये दमदार आगमन होणार आहे. काही भागामध्ये तुरळक ठिकाणी रिमझिम पाऊस होऊ शकतो, काही भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. तर शेतकरी बंधूंनो, जेजुरी, वाडा, सातारा, वजूर, कराड, विट्याच्या परिसरामध्ये, जतच्या परिसरामध्ये, पंढरपूरच्या परिसरामध्ये रिमझिम पावसाला सुरुवात होत आहे. तर काही भागामध्ये जोरदार पावसाला सुरुवात होत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. महाराष्ट्रामध्ये पंचवीस जिल्ह्यामध्ये रिमझिम पावसाला सुरुवात होणार आहे. तर जिल्ह्याची नावे लक्षात घ्या आणि नोट करून घ्या. औरंगाबाद, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ, कोल्हापूर, सांगली, सातारा, इगतपुरी, नाशिक, पुणे, अहमदनगर, सोलापूरच्या परिसरामध्ये मध्यम ते तुरळक ठिकाणी रिमझिम पावसाला सुरुवात होत आहे. काही भागामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात हो हो होऊ पण शकते. शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो सातारा सातारा रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये मोठा पाऊस आपल्याला दिसेल. काही भागामध्ये तुरळक ठिकाणी रिमझिम पाऊस पण दिसू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, सावंतवाडीच्या परिसरामध्ये, बेलगावच्या परिसरामध्ये, गोकाकच्या परिसरामध्ये, निपाणीच्या परिसरामध्ये हलका ते तुरळक ठिकाणी रिमझिम पाऊस होऊ शकतो. काही भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो दोन दिवसामध्ये, तीन दिवसापर्यंत. तर शेतकरी बंधूंनो, कराड, विटा, पंढरपूर, जर सोलापूरच्या परिसरामध्ये अनेक भागामध्ये, बहुतांश भागामध्ये रिमझिम पावसाला सुरुवात होत आहे. लात लातूर, बीड, अहमदनगर, नांदेड, आदिलाबाद, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया परिसरामध्ये, विदर्भापासून तर खाली इकडं सोलापूरपर्यंत पावसामध्ये रिमझिम पावसाला सुरुवात होत आहे. काही भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पण होऊ शकतो. शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो बातमी अशी आहे की पुढच्या बारा तासामध्ये पावसाचे दमदार आगमन काही भागामध्ये होणार आहे. तर जिल्ह्याची नावे लक्षात घ्या. औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, अकोला, पंढरपूर, सोलापूर, नागपूरच्या परिसरामध्ये थोड्या पावसामध्ये वाढ होऊ शकते आणि काही भागामध्ये रिमझिम पाऊस पडू शकतो. खानदेशकडे जळगाव, मालेगाव, नाशिक, इगतपुरी, धुळेच्या परिसरामध्ये दमदार पावसाचे आगमन होत आहे. तर शेतकरी बंधूंनो, चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि भेटूया पुढच्या माध्यमातून. Bye bye.